हे हिवाळी अधिवेशन धोरणात्मक निर्णयांनी गाजणारे अधिवेशन असणार आहे. संजय शिरसाट. हे अधिवेशन धोरणात्मक निर्णयांनी गाजणारे अधिवेशन असणार आहे. आज मविआची चहापाण्याची बैठक बोलावलेली आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारे निर्णय घेणार. उबाठा गट त्यांनी हिंदू शब्द उच्चारला तर काँग्रेस राष्ट्रवादी काय म्हणेल? त्यांचाच अभिमान स्वाभिमान गाडला गेला आहे. काँग्रेसची सत्ता 3 राज्यात गेली हे सत्य आहे, त्यावर चर्चा करून काय उपयोग? जरांगे पाटील यांना राजकारणात यायचं असेल तर त्यांनी निश्चित यावं. संजय राऊत यांनी दिलेले पत्र मुख्यमंत्र्यांना पोहोचलं आहे की नाही हे माहीत नाही. दिल्लीला एवढ्या चकरा मारता, पवारांच्या सिल्वर ओकवर जाता, मग मुख्यमंत्र्यांच्या हातात पत्र दिलं असतं. पत्र कसं पाठवलं आहे याची कल्पना पण दिली नसल्याचे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे.
येणारं अधिवेशन जे उद्या सुरू होतंय हे निश्चित वादळी नाही, परंतु धोरणात्मक निर्णयाने गाजणारं अधिवेशन असणार आहे. उठवा गटाने काय केलंय, काय आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याच्यावर हे अधिवेशन चालणार नाही. तर या अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यांच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला दिलासा मिळू शकतो. सर्वप्रथम सर्व जर प्रश्न पाहिला, जर आजची जर प्रायोरिटी पाहिली तर आज शेतकऱ्यांचा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे. त्यावर सरकारचा निर्णय अपेक्षित आहे महाराष्ट्राच्या जनतेला. तो निर्णय घेण्यासाठी आज संध्याकाळी चहापानची एक बैठक बोलवलेली आहे, मंत्रिमंडळाची सहकाऱ्यांची बैठक बोलवलेली आहे. मला वाटतं या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याला दिलासा द्यायचं एक महत्वाचं काम होणार आहे. दुसरा प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहेत, मग ते ओबीसीचं आंदोलन असेल, मराठा समाजाचं आंदोलन असेल, धनगर समाजाचं आंदोलन असेल, असे अनेक आंदोलनं आज जातीच्या नुसार आज हे आंदोलन चालू आहेत. यावर एखादी चांगली ठोस भूमिका या अधिवेशनात घेण्याची शक्यता सरकारची आहे. म्हणून सरकार काय भूमिका घेते याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. म्हणून हे अधिवेशन सर्व अर्थानं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने, सर्वसामान्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. जरांगे पाटील जर राजकारणात प्रवेश करतील तर काय दुखलं काय? सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे. आज ना उद्या जर समाजाची बाजू घेऊन जर त्याला जर राजकारणात यायचं असेल तर त्यांनी निश्चित यावं ना. राजकारण हे काही कुणा व्यक्तीची काही मालकी नाहीये. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर आमदार होऊ शकतो तर जरांगे पाटील काय राजकारणात येऊ शकत नाही? आलं तर निश्चित त्यांचं स्वागत आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.